Patil यांचा सन्मान
आकाश योद्धा Manoj Jarange patil थोड्याच वेळामध्ये धाराशिवमध्ये पोहोचत आहेत आणि नक्कीच एक प्रचंड गर्दी धाराशिवमध्ये आपल्याला पाहायला सध्या पाहायला मिळत आहे. अनेक स्वागत धाराशिवमध्ये धाराशिवमध्ये स्वागत होणार आहे आणि त्या ठिकाणी आपण रॅलीला सुरुवात होणार आहे. रॅलीला सुरुवात होण्यापूर्वी आपण सर्वांनी आपल्या धन्यवाद.
आपल्याला पाहायला मिळेल.
आपल्या या जय शिवराय, धन्यवाद. धन्यवाद. आपल्या लाईव्हला
शिवराय
आपण आपल्या लाईव्हची वाट पाहता आणि लाईव्हच्या वाट पाहून आपण आपल्या लाईव्हशी लगेच जेव्हा मी लाईव्ह येतो त्यावेळेस लगेच आपण लाईव्हसाठी जुळता, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.
या ठिकाणी झालेले आहेत छत्रपती Shivaji maharaj आणि Manoj दादा Jarange Patil यांचं
या ठिकाणी आकाश Patil यांचे मनापासून धन्यवाद आहेत. आपला जय शिवराव, जय जिजाऊ, जय शिवराय. तुम्हाला आपला धाराशिवच्या दिशेनं प्रचंड गर्दी च्या या जमावामध्ये खऱ्या अर्थानं एक मराठा लाख मराठा या घोषणेला सुरुवात सध्या झालेली आहे.
एक मराठा लाख मराठा
धाराशिवच्या दिशेनं आपण कूच करतोय. धाराशिवच्या दिशेनं आपण थोड्याच वेळामध्ये पोहोचणार आहे.
या धाराशिवमध्ये शासकीय तंत्रनिकेतन धाराशिव आणि धाराशिव शहरामध्ये जवळपास आपण या ठिकाणी आता एंट्री केलेली आहे.
संघर्ष तंत्रनिकेतन शासकीय तंत्रनिकेतन धाराशिवच्या आपण पोहोचतो आहात. धाराशिवमध्ये
धाराशिवच्या वेशीवर या ठिकाणी असंख्य मावळे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि Manoj दादा Jarange patil यांचं स्वागत करण्यासाठी पांढऱ्या कलरच्या टी शर्ट मध्ये हे सगळे मावळे आपल्याला दिसत आहेत. विराट अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी धाराशिवकरांच्या वतीनं होत आहे. धाराशिवमध्ये आपण एंट्री केली आहे. तुफान विराट स्वागत आहे. मराठ्यांचं वादळ, मराठ्यांचा ढाण्यावाद, मराठ्यांचा बुलंद आवाज धाराशिवमध्ये दाखल झालेला आहे. आणि आपण पुढे बघतो उड्डाण पुलाच्या खाली प्रचंड स्वरूपामध्ये मराठ्यांचं हे भव्य वादळ या ठिकाणी.
तंत्रनिकेतन कॉलेजच्या जवळ आपण सध्या धाराशिवच्या उड्डाण उड्डाण पुलाच्या तिथून आपला उड्डाण
आपल्याला पाहायला मिळत आहे. या घडीची सर्व लाईव्ह दृश्य Dnyandev Nashik official YouTube चॅनलवरून आपण पाहत आहोत.
आपण स्पेशल live update आपल्यासाठी या ठिकाणी आपण देतोय. आपण असंच भेटूया आणि लगेच लाईव्हसाठी येतोय.
मित्र हो, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, पुढे पाठवा आणि हे मराठ्यांचं भगवं वादळ या धाराशिवच्या वेशीवरती या उड्डाण पुलाच्या खाली Manoj दादा Jarange patil यांच्या.
पहिल्यांदा आपण रॅलीला सुरुवात करण्यासाठी रॅलीचं लाईव्ह आपल्याला देण्यात येणार आहे. स्पेशल रॅलीसाठीचं लाईव्ह आपल्याला पाहायला मिळणार आहे. लगेच येतो आहे आपल्या.